स्वीटकॉर्नची भजी तर तुम्ही नेहमी खाल्ली असणार आहेत, पण काय तुम्ही स्वीटकॉर्नची भाजी खाल्ली आहे का हो? नाही ना? तर ही भाजी फक्त आणि फक्त तुमच्यासाठी आहे. स्वीटकॉर्नची एवढी टेस्टी आणि सुंदर भाजी लागते ना, तुम्ही एकदा बनवल्यानंतर ती लवकरच दुसऱ्यांदा कधी बनवणार याचा विचारसुद्धा करणार आहात, कारण एवढी सुंदर लागते. माझ्या घरी तर सर्वांना भरपूर आवडते आणि तुम्हीसुद्धा एकदा बनवून बघा, त्याच्यानंतर तुमच्या घरीसुद्धा ही भाजी फेवरेट होऊन जाईल. एवढी सुंदर आणि टेस्टी लागते आणि अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये बनवून तयार होणार ही भाजी. कमीत कमी वेळामध्ये आणि जास्तीत जास्त टेस्टी ही भाजी लागणार असते. तर हिचं टेक्स्चर बघू शकता आणि टेस्टीसुद्धा ही भाजी लागते. तुम्ही नक्की एकदा बनवून पहा. त्यासाठी आपण इथं स्वीटकॉर्न घेतलेला आहे. त्याला सोलून काय करायचं आहे, आधी उफ वाफलून घ्यायचं आहे. तुम्ही सोललेला आणला ना स्वीटकॉर्न तरीसुद्धा चालेल आणि त्याला पाण्यामध्ये उकडून घ्यायचा. मी ह्याला कुकरमध्ये एक फक्त शिट्टी करून घेणार आहे, म्हणजे तो छान असा पटकन शिजून जाईल. आता या कणसाचे मी दोन तुकडे करते, म्हणजे मला पटकन शिजून हा स्वीटकॉर्न भेटेल. आणि काय होतं, मोठा अख्खा कुकरमध्ये बसत नाही, मग दोन तुकडे टाकले आणि पटकन शिजवून घेणार आहे. तोपर्यंत आपण ना त्याच्यामध्ये मसाला जो बनवणार आहे आपण त्याचं तयारी करून घेऊया. एक मध्यम आकाराचा आपण इथं कांदा घेतला, ओबडधोबड चिरून घ्या आणि त्याच्यानंतर एक मध्यम आकाराचा टोमॅटो घ्यायचा आहे. कसं आहे, जास्त लोकांसाठी करणार असाल तर तुम्ही जास्तीची ग्रेव्ही करू शकताय. इथं मी दोन लोकांसाठीच बनवते आणि एकच घेतले आपण कॉर्न, त्याच्यामुळे मी थोडी ग्रेव्ही बनवणार आहे. दोन तीन मिरच्या घेतल्या आहेत, त्यांना मधून कट मारून घ्यायचं आहे आणि एक थोडंसं अर्धा इंच आलंसुद्धा घेतलं आहे, ते सुद्धा चिरून घ्यायचं आहे, बारीक चिरून घ्या. आणि त्याच्यानंतर लसणाच्या एक सात आठ दहा पा पाकळ्यासुद्धा घ्यायचेत आणि ढोबळी मिरची किंवा शिमला मिरची जी असते ती बारीक चिरून घ्यायची. ही सुद्धा स्वीटकॉर्नसोबत मस्त लागते, त्यामुळे ही मिरची तुम्ही नक्की त्याच्यामध्ये टाका, छान टेस्ट लागते. एक पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये तेल घालून घ्या थोडंसं, अगदी अर्धी पळी तेल घालायचं आहे. त्याच्यामध्ये कांदा आधी घातला आहे, कांदा चांगला परतवून घ्यायचा, थोडासा चांगला सुट्टा झाला परतला की मग आपण त्याच्यामध्ये टोमॅटोसुद्धा घालायचा आहे. आणि आपण याच्यामध्ये ग्रेव्हीचं मस्त असं ना ग्रेव्ही घातली ना की एकदम भारी टेस्ट लागते. याच्यामध्ये आलं, लसूण आणि बारीक थोडीशी ना कोथिंबीर आपण तोडून टाकायची. हे मस्त असं परतवून घ्यायचं आहे मिश्रण आणि थंड होऊन द्यायचं आणि नंतर याची पेस्ट बनवून घ्यायची. मस्त असा मसाला याचा बनवून घ्यायचा आहे. आणि जे स्वीटकॉर्न आपण शिजवून घेतलेत ते असं आपण सुरीनं काढून घ्यायचं आहे. आणि छान असं बघा निघतंसुद्धा, उकडल्यामुळे ना मस्त असे निघतात सुद्धा स्वीटकॉर्न. आपण वाफलून घेतलेले असल्यामुळे स्वीटकॉर्न भाजीलासुद्धा वेळ नाही लागत जास्त, अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये तुमची भाजी बनवून तयार होते.
त्यामुळे ही रेसिपी रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि सकाळी सकाळी जेव्हा डब्यांची गडबड असते ना त्यावेळेत ही रेसिपी नक्की तुम्हाला मदत करेल, कारण झटपटसुद्धा बनते आणि टेन्शन नाही हो, तुम्ही बनवून तर द्या, घरच्यांना नक्की खूप आवडेल ही भाजी. आता बघा स्वीटकॉर्न आणि हे आपण जी बारीक शिमला मिरची चिरली होती ते आपण एकत्र एका भांड्यामध्ये काढून घेऊया. पॅनमध्ये थोडंसं तेल घालायचं एक चमचा, त्याच्यामध्ये थोडंसं बटरसुद्धा मी घातलं आहे, तुमच्याकडे असेल तर घाला, नसेल तर नाही घातलं तरी चालेल. आणि त्याच्यामध्ये आपण ज्या उभ्या चिरून घेतल्या होत्या मिरच्या त्या घातलेल्या आहेत. त्यानंतर आपण आपला जो मसाला बनवून घेतला आहे तो घालायचा आहे. मसाला चांगला परतवून घ्यायचा याच्यामध्ये तेलामध्ये, थोडासा चांगला परतला की मस्त वास सुटणार आहे आपल्या मसाल्याचा. नक्की छान असं परतवून घ्यायचं बघा. आणि तेल सुटायला लागलं की मस्त मग ह्याच्यामध्ये आपण बाकीचे मसाले घालून घ्यायचेत. आणि तुम्ही मसाल्याला बघा किती छान असं तेल सुटायला लागले, मसालासुद्धा छान असा आपला भाजून झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये थोडंसं तिखट मीठ वगैरे सगळं टाकून घ्यायचं आहे. आपण याच्यामध्ये थोडी हळद घातली, लाल तिखट घातले, धने पावडर, जिरे पावडर घातले आणि हे सगळं मिश्रण एकत्र करायचं आहे आणि थोडं एक दोन मिनटं परतवून घेऊया, म्हणजे छान असा हा जो मसाला टाकला आहे आपण तो सुद्धा चांगला परतला जाईल. आणि बघू शकताय मस्त असा मसाला तयार झाला आहे. तुम्हाला जास्त ग्रेव्ही हवी असेल ना तर तुम्ही हा मसाला वाढवू शकताय आणि कमी ग्रेव्हीचा हवा असेल तर तुम्ही कमी मसाला वापरू शकताय. तुमच्या इच्छेवर आहे, तुम्हाला कशा पद्धतीचं आवडते भाजी ना त्याच्यानुसार तुम्ही इथं गी ग्रेव्ही वापरा. आता ह्या माझा बघा मसाला मस्त असा भाजून झाला आहे, त्याला तेलसुद्धा सुटायला लागलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी घातले बघा, याच्यामध्ये भांड्यामध्ये घालून गरम पाणी थोडंसं वापरा, कारण थंड पाण्यानं काय होतं भाज्यांची अशा चव जाते, त्यामुळे ह्याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी वापरा, कोमट करून वापरा तरी चालेल. आणि स्वीटकॉर्न आणि शिमला मिरची बारीक चिरलेली होती ती आपण यामध्ये घालून घेतली. मस्त असं मिक्स करून घ्या आणि याच्यामध्ये नंतर आपण मीठसुद्धा वरून घालायचं आहे. मीठ आतमध्ये घातलं नव्हतं आपण, चवीनुसार मीठ घाला. मस्तपैकी आपली ही भाजी एकत्र करून घ्या आणि पुन्हा याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी घालायचं. तुम्हाला किती पातळ हवे त्याच्यानुसार पाणी घालायचं आहे. मस्त अशी पाच मिनटं एक वाफ आणून द्यायची, कारण स्वीटकॉर्न आपले शिजलेलेच आहेत. मग हा जो मसाला वगैरे होता ना तो शिजण्यासाठी एक पाच मिनटं आपण याला मस्त अशी वाफ आणायची आणि त्याच्यानंतर बघू शकताय मस्त अशी आपली भाजी तयार झालेली आहे. एक नंबर अशी भाजी तयार झाली. तुम्हाला एकदम घट्ट हवी असेल, यातलं पूर्ण पाणी आटवून घेतलं तरीसुद्धा चालेल आणि थोडी पातळ हवी असेल तर तुम्ही पाणी वाढवलं तरीसुद्धा चालेल. आता मस्तपैकी आपण वरून कोथिंबीर घातली आणि एक नंबर अशी आपली स्वीटकॉर्नची भाजी तयार झाली. डबा असो किंवा घरी असो किंवा शाळेत जाणाऱ्या मुलांना असो, तुम्ही ही भाजी नक्की ट्राय करू शकता.
अप्रतिम लागते. चपातीसोबत खाऊ शकताय तुम्ही, भातासोबत खाऊ शकताय किंवा असंच चमचा सो चमच्याने तुम्ही सुद्धा नुसती भाजीसुद्धा खाऊ शकताय, एवढी टेस्टी लागते. भाजी बनवल्यानंतर मला एकदा नक्की कमेंट करून सांगायचं तुमची भाजी कशी झाली आहे बरं का.